मी रमेश आणि उभाळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष सातारा काल या ठिकाणी कोरेगाव नगरपंचायतचे नगरसेवक शौदा नगरसेवक शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांनी आर डी सी साहेबांना येऊन माझ्या विरोधात खोटे आरोप करून निवेदन दिलेलं आहे त्या संदर्भात आज मी कोरेगाव नगरपंचायतीचे चौदा नगरसेवक व मुख्य अधिकारी यांची चौकशी व्हावी हो यासाठी निवेदन देण्याकरता आलो जर रमेश उभाये यांनी कोणत्याही अधिकाऱ्याला धमकावलं असेल कुणाला दमदाटी केले असेल तर रमेश उभायावरती तात्काळ मी स्वतःच आव्हान करतोय की मला तात्काळ अटक करा माझ्यावर कायदेशीर कारवाई करा जर मी अनधिकृत बांधकामं कुठं बांधले असतील तर आजच्या जेसीबी घेऊन माझी अनधिकृत बांधकाम मा पाडून टाका मी संविधान मानणारा बाबासाहेबांचा अनुयायी आहे आणि एक मागासवर्गाचा मुलगा कोरगाव सारख्या शहरात भ्रष्टाचार झालाय आणि त्याच्या विरोधात तिथं गेले पाच दिवस आंदोलनाला बसलेला आहे आणि हे नगरसेवक अचानक नग। चौथ्या दिवशी मुख्य अधिकारी मॅडमच्या सीओ मॅडमच्या पाठीशी उभे कसे राहिले मी आरोप भ्रष्टाचाराचा केलाय तो शिव मॅडम वरती केलेला तिथं कोणत्याही प्रकारचं राजकीय द्वेष आणि याच्यासाठी मी आंदोलन केलं नव्हतं आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की आमचा विरोध हा विकासाला नाही विकास निधीला नाही उलट जर कोरगाव मध्ये काही विकास निधी आणि चांगली कामं होत असतील तर त्याला आमचा पाठिंबाच असेल परंतु विकास कामांच्या निधीवरती जर कोण डल्ला मारणार असेल भ्रष्टाचार करणार असेल निधीचा पुरेपूर वापर न करता त्यातनं कोण कमिशन काढत असेल तर त्याच्या विरोधात मी नक्कीच आंदोलन करणार आणि इथून पुढेही करणार याआधीही मी सातारा जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केल्यात मागासवर्गीय समाजावरती झालेला अन्याय असेल रस्ता सातारा पंढरपूर हायवेचा रस्ता असेल भीमनगर दरेचा विषय असेल जे जे लोक माझ्याकडे तक्रार घेऊन येतात त्यानंतर मी आंदोलनावर बसतो आणि त्यांना न्याय देण्याची भूमिका माझी असते कोरगाव नगरपंचायतीमध्ये बॅटरीचा भ्रष्टाचार झाला आहे मी उघड उघड आज सांगतोय काल मी त्याचे पुरावे सुद्धा सादर केले एक के विकणारा हा आपल्याला बॅटरी कसा देऊ शकतो आणि त्याच्याकडून तुम्ही बॅटरी खरेदी करता तो तुम्हाला दुरुस्ती कशी करून देऊ शकतो जो किराणा मालाचं दुकान आहे त्याला आपण लायसन्स कसं काय का दिलं बॅटरीचं हा माझा प्रश्न आहे नगरपंचायतच्या मुख्य अधिकाऱ्यांची स्वाक्षरे नगराध्यक्ष ताईंनी काल सांगितलं की जर मुख्य अधिकारी यांनी जर भ्रष्टाचार केला असेल तर आम्ही त्यांना घरी बसू माझी चौदा नगरसेवकांना हात जोडून विनंती आहे उद्यापासून माझ्या मंडपात येऊन बसा माझ्याकडे सगळे सभ पुरावे माझ्याकडे पुरावे असल्याशिवाय मी धांदल आरोप एका मोठ्या अधिकाऱ्यावरती आरोप करताना आपल्याकडे चार काढ पाहिजे त्याची पूर्ण माहिती पाहिजे माझ्याकडे सभ पुरावे आहेत काल मी जनतेसमोर ते पुरावे दाखवलेत जर जिल्हाधिकारी साहेबांनी इथं बोलवलं तर मी त्यांच्याकडे सुद्धा हे माझ्याकडे जे पुरावे हे दाखवीन त्यांना हे सांगेन की हा भ्रष्टाचार कशा पद्धतीने झाला साडेतीन कोटी रुपये घन कचऱ्याचा प्रकल्पात भ्रष्टाचार झालाय तो असा झालाय की माहितीच्या अधिकारात ज्यावेळेस आम्ही माहिती मागवली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नगरपंचायतचा अखर्चित जी निधी आहे त्यातून आम्ही हा खर्च केलेला आहे आणि ज्यावेळेस मी निवेदन दिलं त्यावेळेस माझ्या निवेदनावर ते उत्तर देतात की आम्ही चौदाव्या वित्त आयोगातून हे पैसे खर्च केलेले हे सरळ सरळ माझे निवेदन आणि माझे जे काय प्रश्न आहेत त्याच्यापासून पहा पहिची उत्तरं मला था, था, मात्र मला उत्तर या ठिकाणी दिली जातात त्याच पद्धतीनं कोरेगाव मध्ये एकाच ठिकाणी दोन वेळा निधी पडला एक वर्षापूर्वी केलेला डांबरी सड पूर्ण उकडून परत तिथे ट्रिमेक्स कॉन्क्रीट करण्यात आलं ते कसं काय आहे म्हणजे गव्हर्नमेंटचा येणारा निधी हा सर्वसामान्य जनतेच्या करातला आहे आणि सर्वसामान्य जनतेचा कर तुम्ही असा जर दोन दोन वेळा ठिकाणी रस्ते करत असाल तर हे चुकीचं आहे आम्ही ह्याच्या आधी ही बारंवार निवेदन देतो मी सहा निवेदन आज तारखेपर्यंत दिलेले आहेत पण यावरती जिल्हाधिकारी किंवा कोणीच याच्यावरती दखल घेतली नाही ही दखल का घेत नाही मी भ्रष्टाचार केला हा आरोप करतोय माझ्याकडे पुरावे मी ते द्यायला तयार आहे मग आपण त्याच्यावरती कोणतीच ऍक्शन का घेत नाही याच्यावरती नक्की तुमच्यावरती कुणाचं प्रेशर आहे शासनाचं का कुठल्या मंत्र्याचं का कोणत्या आमदाराचं तुमच्यावरती प्रेशर आहे की तुम्ही याच्यावरती कोणतेही मी केलेल्या आरोपावरती कोणतेही तुम्ही ठोस काय काहीच करत नाही काय चाललंय म्हणजे नक्की लोकशाही आहे का हुकुमशाही आहे मला तर पूर्णपणे हे म्हणायचं आहे की आता लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे आपण चाललोय थोड्या दिवसानं तीच पद्धत राबवली जाईल आणि सर्वसामान्य माणसांना न्याय मिळणार नाही तुमच्या कोणताही कोरेगाव ग्रामस्थ ग्रामस्थ किंवा कोण नाहीये तुम्ही आहेत नगरसेवक आहेत आज माझ्यासोबत माता भगिनी पण येणार होत्या पण एवढ्या लांब प्रवास येण्या आणि वाहना येण्यापेक्षा आम्ही मोजकीच लोक घेऊन आलोय आम्ही भले घा असू पण हजाराला भारी आहे आणि तुम्हाला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही तुमचा भ्रष्टाचार आम्ही पूर्णपणे बाहेर पडतो तुमच्या आंदोलनामुळे कोरेगावातील भ्रष्टाचार मिटेल का वाढेल भ्रष्टाचार मिटवावा म्हणून आमचा प्रयत्न आहे पण जर त्याला नाही नाही भेटला तर नक्कीच वाढेल